श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका महत्त्वपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तीस जानेवारी कुंभ राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरणार आहे. हा महिना आपल्यासाठी सकारात्मक महिना असल्याचे दिसत आहे. प्रेमीजनांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते, पण आपण विरोधकावर मात करणार आहात. परंतु प्रेमाच्या बाबतीत मात्र काहीसे तुम्ही कमी पडू शकाल. अनेक कार्यात आपणास कमी श्रम करून सुद्धा चांगले यश प्राप्त होणार आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखद आणि सोयीस्कर असणार आहे. त्यांच्या नात्यात सामंजस्यपणा, प्रेम व आकर्षण सुद्धा असणार आहे व त्यामुळे ते नात्यांचा पूर्ण आनंद घेऊ शकतील. आपल्या आयुष्याला अगदी उत्तमरित्या चालवू शकतील. विद्यार्थ्यांना हा महिना ठीक राहणार आहे. स्पर्धेत यश असंभव असणार आहे. या महिन्यात आपली प्रकृतीसुद्धा चांगली राहणार आहे. आरोग्यविषयक काही त्रास होऊ शकतात असे दिसत आहे. असे असले तरी शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करणे हित आवश्यक असणार आहे. महिन्यांचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. नशिबाची साथ आपणास पुरेपूर मिळणार आहे. आपली कामे सहजपणे होत राहतील व त्यामुळे आपले त्रास आता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहेत. आपणास आपल्या आवडीच्या ठिकाणी मदत मिळणार आहे. संभावना असली तरी त्यासाठी आपणास प्रयत्न करावे लागतील. हा महिना व्यापाऱ्यांसाठी खूपच चांगला आहे. ते आपल्या कामाचा आनंद उपभोगू शकतात, तसेच आपल्या कामात प्रगतीसुद्धा करणार आहेत. व्यावसायिक भागीदारांसाठी त्यांचे संबंध दृढ होतील. ते दोघे मिळून भविष्यासाठी नवीन योजना तयार करण्यात काम करत असतील आणि या योजना आपणास फळाला येऊ शकतात. त्यांच्या योजना फलद्रूप होऊन त्यांचा चांगला फायदा आणि मोठा फायदासुद्धा होणार आहे. कायद्याच्या कचाटीत सापडल्याची संभावना असल्याने सावध राहून आपली कामे करावी लागतील. कोणतीही अनधिकृत कामे करू नका, अन्यथा आपणास त्रासास सामोरे जावे लागू शकते. आपली जर का एखादी इच्छा असेल तर ती इच्छा या महिन्यामध्ये, या आठवड्यात तीस तारखेला तुमची पूर्ण होणार आहे. तुम्हाला एखाद्या ठिकाणी नवीन फ्लॅट घेण्याचा किंवा गाडी घेण्याचा संधी प्राप्त होणार आहे. त्या संधीचं आपणास सोनं करून घ्यायचं आहे. या संधीतून आपणास नक्कीच समाधान प्राप्त होणार आहे. कुंभ राशींचे लोक आज एखाद्या विशेष ठिकाणी भेट देऊ शकतात. या राशींच्या लोकांना फायदा होणार आहे आणि आज एखाद्या विशेष घटनेनंतर तुमचे रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळू इच्छितात.
तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. तुमचा मान सन्मान प्रतिष्ठासुद्धा वाढणार आहे आणि प्रत्येक कार्यात तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. दैनंदिन कामात हलगर्जीपणा करू नका. भूतकाळात तुम्ही केलेल्या काही संशोधनात्मक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. नवीन संपर्काचा तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. त्यामुळेच तुमची वाटचाल योग्यरीती असणार आहे. लोकांच्या दिवस रात्रा ठरवू नका, त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करू नका, वेळ वाया घालू नका. वरिष्ठ अधिकाऱ्याशी मतभेद होऊ शकतात. दाम्पत्य जीवनात समंजस राहणार आहात. आज तुमचे शत्रू शांत असतील आणि तुम्हाला त्रास देणार नाहीत. दिवसाच्या उत्तरार्ध अचानक पाहुण्यांचे आगमन झाले तर खर्चामध्ये वाढ होऊ शकते. पुण्यकर्माचा लाभ आज तुम्हाला मिळणार आहे. पैशाशी संबंधित योजना प्रत्येक ठिकाणी यशस्वी होणार आहेत. कुंभ राशींच्या लोकांना फायदा मोठ्या प्रमाणात तर होणारच आहे. ग्रहांच्या संक्रमणामुळे तुम्हाला उत्तम यश प्राप्त होणार आहे. उत्तरार्ध काही प्रकारची अस्थिरता असल्यास त्रासही होऊ शकतो, पण या त्रासाचा आपल्या जीवनावर काहीही मोठ्या प्रकारे परिणाम दिसून येणार नाही. काम करावेसे वाटणार नाही. वाहन, जमीन खरेदी, जागा बदलणे असा सुखद योग आज दिसून येत आहे. संसारिक सुख आणि घर घरगुती वस्तूंची खरेदी तुम्ही करणार आहात. यातून तुमची फॅमिली आनंदी असणार आहे. राशींच्या लोकांना अधिक लाभ होणार आहे आणि तुमचं धन संपत्तीत वाढ होणार आहे. आजचा दिवस मुलांशी संबंधित समस्या सोडवण्यात व्यतीत होणार आहे. आज स्पर्धा कोणतीही असो, विजय तुमचाच असणार आहे. एखाद्या विशेष कामगिरीने तुमचे मन प्रसन्न राहणार आहे, परंतु हवामान बदलाचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला तुमची जास्त काळजी घ्यावी लागू शकते. स्वतःबद्दल छान वाटावे अशी गोष्ट घडण्याचा एकदम अद्भुत योग दिसून येणार आहे. आज तुम्ही त्या लोकांना उधार देऊ नका ज्यांनी तुमची मागील उधारी चुकवली नाही. मित्रमंडळी आणि नातेवाईकांच्यावर आपले निर्णय, आपले पर्सनल मते त्यांच्यावर लादू नका, जबरदस्ती करू नका. कदाचित तुमच्या आवडीनुसार ते स्वीकारले जाणार नाही. यातून तुमचं मन दुखावलं जाऊ शकतं आणि ते विनाकारण तुमच्यावर नाराज होत असतील. यातून नातेसंबंध बिघडले जातील. प्रेमीला आज तुमच्या कुठल्या गोष्टीची वाईट वाटू शकते, ती गोष्ट तुम्ही पारखून बोलायची आहे. ते तुमच्याशी नाराज होतील. त्यांच्या अधिक आपली चूक मान्य करा आणि आपल्या गोष्टी स्वीकारा आणि त्यांची मनधरणी करा. तुम्ही त्यांच्या संकल्पना चांगल्या तऱ्हेने मांडल्यात आणि तुमच्या कामात उत्साह आणि शेवटपर्यंत चिकाटी दाखवली तरच तुम्ही एखाद्याला फायदेमंद दिसू शकाल.
विद्यार्थी विद्यार्थींना आजचे काम उद्यावर नाही टाकले पाहिजे, ते काम आजच्या आजच केले पाहिजे. तुम्हाला जेव्हाही रिकामा वेळ मिळेल आपले काम पूर्ण करा. असे करणे तुमच्यासाठी हिताचे ठरू शकते. तुमचे वैवाहिक आयुष्य साजरे करण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळून जातील. फक्त त्या संधीचं आपणास सोनं करून घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्ट फळाला येऊ शकते. मित्रांच्या मदतीने बिझनेसमध्ये यश मिळेल. आत्मविश्वास मजबूत करा. प्रेम जीवन सुधारण्यासाठी लाँग लाईफ जपत राहा. मन एकाग्र करण्यासाठी योगा आणि ध्यानाची मदत घ्या. बिझनेसला योग्य दिशा द्या. शुभ रंग आपला लाल आहे आणि पिवळा आहे. शुभ अंक पाच आणि आठ आहे. बुध आणि शुक्र अनुकूल आहेत. व्यवसायामध्ये चढ उताराची काळजी करण्याची अजिबात गरज नाही. योजना पुढे ढकलू नका. योग्य काम योग्य वेळेवर करा. हेच काम तुम्हाला यशस्वी बनवणार आहे. आर्थिक विधीचे संकल्प पूर्ण होतील. राजकारणाशी यशस्वी होचाल. बँकिंग आणि मीडिया अशा ठिकाणी तुम्ही कारकीर्द आखू शकता. तुमची जॉबची स्थिती आधीच्यापेक्षा चांगली आहे. संघर्षातून पुढे जाल. सकारात्मक विचारानेच जीवनाला योग्य दिशा देऊ शकता. तुम्ही नोकरी आणि बिझनेसमध्ये यशस्वी होऊ शकता. लव लाईफ चांगली होणार आहे. यासाठी जास्त काळजी करण्याची अजिबात गरज दिसत नाही. जॉबमध्ये आनंदी राहाल. बिझनेसमध्ये जास्त कामामुळे त्रस्त व्हाल. विद्यार्थी करिअरमध्ये योग्य निर्णय घेतील. प्रेमळ वेळेचे व्यवस्थापन व केल्याने समस्या निर्माण होऊन जातील. घरगुती वाद होऊ शकतात. आज अचानक धार्मिक सहलीचा योगायोगही होऊ शकतो. त्यामुळे सतर्क राहणे आणि काळजी घेणे आपल्यासाठी अत्यंत फलदायी आणि उपयुक्त ठरू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.